का पाहते आमच्या घरा का? अरे बेटे दुरुस्त झाली माझी पोरगी, दुरुस्त झाली. अजिबात मुचूर मुचूर खरवाय खानाय आणि पिचिक पिचिक थुके नाही. पाच चार वेळा फेरे लावले लावते ना, पाच वेळा चेहरा तिथे. जावया जेव्हा लागली, जावई बापू भेटलो होते बाजारात. म्हणतो जावई बापू पोरीला चांगलं शिक्षण द्या. पोहार दुरुस्तच करून टाकला जावई बापू. हा का पाहत आमच्या घरी का मंडई भरली आहे? जा बापला घरी जा, आमच्या घराकडे पाहते. पाहायला कशी माझी पोरगी चिकन चोपडा घर करून ठेवते ना.
आई वो, आई आई
आयो आयो म्हणते, बाजून पडली का बे माझी पोरगी?
बापरे, आई वो, आ आई
अबे या आयो आयो म्हणते, माझ्या पोरीला मायाची आठवण झाली असं. पण आता ह्या वयामध्ये कोटची मान मी एका पागल झाली का कोमले?
आई वो, बापरे, आ
कोमले का अशी आयो आयो करतेस तो?
ओय कामात थांबता बापू.
कामात मध्ये एका बाजवीन ते का बाजूच्या कोऱ्या मापत आहे बे. राय राय होती ना, आयो आयोच म्हणते बापा. कोमले पाणी आणलं माय, एक गिलास मला मोठी ताण लागली हो बाई.
ओय बापू, त्यावर रीत आहे त्या मडक्यातला पेऊन टाकलं का?
आमचा कुत्रा पाणी पिते, याचा पाणी पिये म्हणते. घरामध्ये आयो आयो करते, मला का पागल बनवून राहिलीस का तू?
बापा रे, हळूहळू आई
कायचा आयगो आयगो लावून राहिलीस वा? अरे पहिली वेळ राहिली तर त्रास होणारच आहे.
माझ्या बाबा, अबे हा तर भोक्या हो, हा कधी आला घरामध्ये? येते जाते ना तिकडून जावाय घरामध्येच घुसते बापा. याचा का लग्नाचा पहिले का बारशाचा कार्यक्रम ठेव म्हणते का बे मला हा? याचा का शंकर पार्वती आणि मांडीवर लग्न घेऊन तर गणपतीच्या लग्न लावून दे म्हणते का का? मरते नाही वाचे बे माझी पोरगी.
आई आई वो, हळूहळू बापा.
आता की नाही हा तुझा पदर बाजूला कर.
केलो घ्या. तो तसाच बडबड करते जी, तुम्ही तुमचं काम करा.
ओ पागल झालो आणि बडबड करत आम्ही.
आता की नाही हा पाय वर कर.
माझ्या बाबाचे
केलो घ्या, का आता का उतार उतारा.
सत्यानाश झाला माझ्या बाबा.
अरे पण हा काय रे, काय रे बोंबलत आहे बा?
तो तसाच बोंबलते जी, त्याच्या काही लक्ष नको द्या, तुम्ही आपलं काम करा.
आमच्या घरी का ढेकल्या रवाले आला का बे हा?
तू एक काम कर, एक मिनिट थांब, मी आता जाऊन पाहू.
अजी नाही जी बापा, मला काहीच नाही समज. अरे अरे तुम्ही नाही का खरंच नाही का माझा डोकसाच आउट होते बापा. उठ
मी नाही आलं जावई केलं बे. अरे सत्यानाश झाला माझ्या बाबा मरते.
कायची कदम चाल करत आहे?
फोर्सामध्ये जाईन म्हणतो,
या वयात गोळ्या झाडशील तू?
खांद्यावर बंदूकच धरून हिंडीन.
रिकामा माणूस ठेवतात का तिथे?
हो, येता जाताना घरात घुसता सोपते का ती तुम्हाला सोपते?
अरे याच्यामध्ये शोभण्याची काय गोष्ट आली? तुम्ही पाहत राहा मामाजी, हा तुमच्या पोरीमध्ये किती बदल केला होता.
हो, आता तर बदल होणारच आहे ना, आता बदल होणारच आहे, वातावरणाचा फरक नाही पडत.
म्हणजे मी का म्हणत आहोत, तुम्ही का म्हणत आहात?
तुम्ही का म्हणत माझी मुलगी नाही आणि तुम्ही हो म्हणत होत्या?
तिचा कामच आहे नाही म्हणण्याचा, पण तिच्या नाहीला हो मध्ये परिवर्तन करण्याचा काम हा माझा आहे ना मामाजी.
अरे वरतून नाक करून सांगते बे, हा मजबूत काय वाटते भगवंता.
पण मी का बोलतो, तुम्ही का समजत आहात?
तुम्ही का सांगते ना, मी का ऐकत? पहा आमच्या घराकडे कसे लोक पाहत आहेत ना.
नमस्कार जी.
हा माझा जावई फेकला जावई.
हे बघा मामाजी, तुम्ही जावयाचा पान उतारा करीत आहात.
गोष्ट तशी केल्या पान उतारा करण्यासारखी.
अजी तुम्हाला सांगतो, त्या कॉम्पिटिशन मध्ये ना हिचा पहिला नंबर येते.
कोणता बेवकूफ बे हा कॉम्पिटिशन भरव्या माझ्या पोरीच्या कपोतार म्हणता का?
म्हणजे का म्हणत का तुम्ही?
तुम्ही का सांगता माझ्या बाबा?
हे बघा तुम्ही काय बोलत आहात हे काय माझ्या लक्षात येत नाही आहे, त्यापेक्षा मी कोमलला बोलवतो.
नको बोलवा, घराकडे लोक पाहत आमच्या.
कोमल, अगं बाहेर बाहेर.
नको येऊ कोमले, मस्त लोक जमा झाले घराजवळ. कोणाची पोरगी होस तू? कोण आणलं हे घरामध्ये? अबे माझी कोंबली छो बाबा बाई, मोठी भुरी भुरी दिसतेस तू.
हो का बापू?
हा
बापू मी फॅरन लवलीनं मस्त अंगच धुतलं.
ए तू का पागल झालीस का काय झालीस का तू? तुला मी काय सांगितलं होतं, साबणाने आंघोळ कर आणि नंतर फेरायला लावली लाव असं म्हटलं होतं ना मी.
पण तुम्हीच म्हणले ना जी फॅरन लवली लावल्या मस्त गोरी गोरी होशील म्हणून.
काय ना बाय, थोडीशी खाते जमा.
हो आता
म्हणजे ह्या फरकाबद्दल बोलत होत्या तुम्ही?
मग तुम्ही का म्हणत होत्या?
मोठी वाईट कल्पना आली होती माझ्या मनामध्ये. मी तर म्हणलो हा फेकला जावई, हा पण मोठा गुणवान जावई आहे बे. बे माझा जावई हो, काळा आहे पण तेल मुंगी जवानी झाला ते.
हे जावयासोबत बोलण्याची पद्धत आहे.
प्यार आला मला तुमच्यावर प्यार.
अ प्यार आला प्यार.
माझ्या मुलीमध्ये कोणते बदल केला ती आता दाखवा.
हा ही आली खरी मुद्द्याची गोष्ट. कोमल, तुला बाईच्या जातीने कसं चालायचं हे शिकवलं होतं, ते यांना चालून दाखव.
म्हणजे चालण्यापासून शिकवल्या.
अजी तुम्ही बघा एक एक गोष्ट.
बाय कशी चालशील तर?
थांब बापू चालून दाखवतो. बापू बापरे,
हो हो बापा कोटी नेता हा पहिलवान.
काय काय हे असं सांगितलं होतं? तुझं लक्ष कुठं राहतं? अगं बाईच्या जातीने चांगलं लचकत मुरडत चालायचं असं सांगितलं होतं ना मी.
ना बाई बापू म्हणते तशी मोडत माडत चाललो.
तुम्ही बसा.
हो
बर
निघाल्या मथुरेच्या जंगलात.
जमला बापू, जमला जमला.
मस्त जमला बाई, मस्त जमला.
आणि आता मी काय म्हणतो, कधी काळी जर कॉलेजची मुलं तुझी छेड काढली तर त्यांना तू कशी प्रत्युत्तर देशील ते देखील करून दाखव.
हा
काय चांगले चपले ना सुद्धा.
बापू अशी पहिलं करत होतो, आता तसं नाही करायचा.
मग
आता कन लाजायचा नाही जी.
हो जी,
म्हणजे लाजायला शिकवल्या बाई.
हो
कशी लाजशील तू?
बापू मी मोठ्या खतरनाकच लाजतो.
हो
कशी लाजीन माहित आहे बापू?
कशी लाजशील?
मला जर पाठ्याल्यावरचे पोरं म्हणतील ना, कोमले आज तू मस्त बड्या दिसतायस म्हणून, तर मी कशी लाजीन माहित आहे बापू?
हा हा कशी लाजशील?
अव माय जमला बापू.
हा हा कोणता घोडा लाजणे शिकवल्या?
मामाजी, घोडा दाम सोडून परत होता.
हा
काय ग, हे असं सांगितलं होतं मी तुला?
हा
लक्ष कुठं असतं तुझं? अगं कोणी जर आपली छेड काढली तर कसं प्रत्युत्तर द्यायचं म्हणून सांगितलं होतं ना मी?
हा हा
असे केसातून हात फिरवायचा, असा कमरेवर हात ठेवायचा आणि मग असं म्हणायचं म्हटलं होतं ना मी.
अशी करणार बा, हिस्सा फुस्सा करणार.
ईश्वर
हा जमला जमला जमला.
येईल येईल, अजून प्रॅक्टिस कर.
हो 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 हा हा
आणि आता उद्याची जी डान्स कॉम्पिटिशन आहे त्याची तुझी तयारी कुठपर्यंत आली ते देखील करून दाखव.
ते दाखव आधी.
बापू समोर
अरे
नाही पण मला बापूच्या समोर मस्त लाज लागते.
हा काय वगैरे आहे तुझा? तिथं असल्या गोष्टी चालत नाही, तिथे प्रत्येक गोष्टीवरती मार्क असतात.
हो मार्क असतात.
हा मग
हो आजी
तुम्ही गेल्या होत्या?
नाही
अरे मग आधीच कसे बोलता?
तुम्ही सांगता तर मी बाईला सांगतो. हा
तर तिथे प्रत्येक गोष्टीवरती मार्क असतात, चालण्यापासून, बोलण्यापासून, दिसण्यापर्यंत.
हा बोलण्यापासून चालण्यापासून दिसण्यापर्यंत.
हा हा आता इथे तुझे एकटे बापू आहेत, तिथे हजारो प्रेक्षक राहतील, मग काय करणार आहेस तू?
हा हा बाई तुम्हाला 1000 प्रेक्षक समोर.
हा यांना हजार प्रेक्षक समोर. तुम्ही बसा.
पण तुम्ही सुरू करून द्या ना जी.
नाही त्याच्या हाताने सुरू करतेस तुला करावं का त्याला?
बापू यायचा पायगुण मस्त चांगला आहे, कोणताही काम हे सुरू करतेत नाही.
हा सुरू करतेस पाय बसतो.